S B N Marathi रणसंग्राम निवडणुकीचा. काय आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाची अवस्था? मागील पंचवार्षिक निवडणुकीतील नगरसेवकांनी वॉर्डाचा खरंच विकास केलाय का? जनतेच्या पदरात काय पडलं? जनता त्या नगरसेवकांना पुन्हा स्वीकारणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? असे अनेक प्रश्न घेऊन S B N Marathi थेट आपल्या प्रभागात. नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि जनता एकाच व्यासपीठावर. महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.
S B N मराठीच्या महापालिकेच्या महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आज आलेलो आहोत SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा विस्तारित प्रभाग होता. या ठिकाणी बरंच इथं सर्व धर्मीय समभावाचं प्रतीक असलेलं आहे. इथे सर्व जातीचे असतात, पण गेल्या वेळी याच ठिकाणी महापालिकेमध्ये महा भाजपची सत्ता होती. या भाजपच्या सत्तेत त्यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या निधीवरून प्रचंड प्रमाणात विकास सुद्धा केलेला आहे. महापालिकेच्या निधीतून सुद्धा चांगला विकास केलेला आहे. आज आपल्यासोबत ते उमेदवार आहेत, त्यांच्याकडून जाणूया की विकास झालेला आहे, आणखीन किती विकास करणार आहे आणि कशा पद्धतीने निधी आणणार आहेत.
हां, नमस्कार. आज आपल्या पंधरा तारखेला आपल्या भाजपच्या निवड आपल्या थांबा जरा.
हा, बोला, कट करतो.
नमस्कार. आपल्या पंधरा तारखेला आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. तरी प्रभाग क्रमांक सातमधून गणेशदादा माळी असतील, खोतदादा आहेत, उज्ज्वला ताई कांबळे आहेत आणि आपल्या बाणोमी मुजावर मुजा जमादार ताई ह्या सात नंबर वॉर्डमधून उभारलेले आहेत. आपले हे उप उमेदवार आहेत आणि यावेळी जर का आपली सत्ता म्हणजे आपली सत्ता तर बसणारच आहे आणि हे उमेदवार पण प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत. आणि यावेळी या वॉर्डमध्ये आधी पण खूप चांगला विकास झालेला आहे, पण अजून विकास करण्यासाठी आपला हा पॅनल निवडून येणं महत्त्वाचं आहे. आणि लोकांचा वाढता प्रतिसाद आणि सगळ्यांचा उत्साह बघता आपला हे आपण निवडून येऊ चांगल्या मताने. धन्यवाद.
विकासाचं काम चांगलं झालेलं आहे, त्यामुळे यावेळी सुद्धा हे पॅनल निवडून येण्याची शक्यता असल्याचं त्यांनी वर्तवलेलं आहे. आणखीन काही आहे आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
वार्ड नंबर सातमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार द गणेश माळी, दयानंद खोत, उज्ज्वला कांबळे आणि बानू जमादार मॅडम असे चार उमेदवार उमेदवार आहेत. या भागामध्ये वार्ड नंबर सातमध्ये आजपर्यंत चांगल्या पद्धतीनं कामं झाली. आता जे उर्वरित कामं राहिलेले आहेत ते काम करण्यासाठी हे उमेदवार प्रयत्न करतील आणि सर्व विकास करतील. आत्तापर्यंत भाजपनं केलेली कामं भरपूर आहेत. मग त्यामध्ये कामगार संघटना असेल, आभा कार्ड असेल, ई श्रम कार्ड असेल, अन्य असे योजना, महिलांना लाडकी बहीण योजना असेल, अशा योजना बरेच केलेल्या आहेत आणि त्या सर्वांना चालू आहेत. आज या विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी काही नव्हतं, परंतु संपूर्ण झिरोपासून काम केलेलं आहे. ड्रेनेजची लाईन पूर्ण करत आणलेली आहे, थोडी राहिलेली आहे. ह्या विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून अनेक योजना पूर्ण झालेल्या आहेत, थोड्या योजना अपुऱ्या राहिलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न या टायमाला भाजप भाजपाच्या माध्यमातून केला जाईल.
आणखीन काही महिला आहेत आपल्याकडून, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आ, नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे काही आपल्याला उमेदवार दिलेले दिसतात, आम्ही म्हणतो नेहमी की भारतीय जनता पार्टी ही कुठलाही धर्म पक्ष बघत नाही, तर प्रत्येक धर्मातल्या व्यक्तींना आज उमेदवार म्हणून दिलेले आहेत. दोन अनुभवी उमेदवार आणि दोन नवीन उमेदवार. त्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की प्रभाग क्रमांक सातमधील भारतीय जनता पार्टीचं जे पॅनल आहे ते खूप मजबूत आहे. कारण आज दयानंद भैया हे अनुभवी कुटुंब आहे, तर गणेश दादा हे इतके लोकप्रिय नगरसेवक आहेत, एक आदर्श नगरसेवक आहेत की कुणाचाही फोन आला तर ते तिथं हजर असतात. असे दोन अनुभवी आणि जमादार कुटुंबियांची एक तळमळ आहे की ते उद्योग व्यवसायामध्ये गरुड झेप घेतलेले आहेत, मात्र एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजासाठी एक चांगलं काम करण्याच्या हेतून आज बानुताई जमादार या उभा राहिलेल्या उमेदवार दिसत आहेत. नितेश भैयांबद्दल तर तुम्ही सगळेजण खुश आहात, कारण ज्या कुटुंबाला एक आध्यात्मिक वारसा आहे असा एक चांगला संस्कार कुटुंबातला एक नवतरुण तुमचे कामं करण्यासाठी धडपडतोय, प्रयत्न करतोय, तर त्यांना तुम्ही मतदान स्वरूपामध्ये आशीर्वाद द्याल अशी वाटते. आणि भारतीय जनता पार्टी ही फक्त निवडणूक जवळ आली म्हणून कामं करत नाही. तुम्ही गेल्या पाच वर्षांपासून बघत असाल, सातत्याने कुठल्या तरी कुठल्या तरी योजनेच्या जनसुविधेच्या माध्यमातून प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचणारं भारतीय जनता पार्टी आहे. आणि साधं सिंपल मला सांगावंसं वाटतं की SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे की ज्यांनी शंभरपैकी शंभर मार्काचा पेपर देत आहेत, म्हणजे अठ्ठ्याहत्तरचे अठ्ठ्याहत्तर उमेदवार आहेत. त्यामुळे आपल्या SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेला भारतीय जनता पार्टीचंच नगराध्यक्ष होणार आहेत आणि त्यांचीच सत्ता येणार आहे. तर तुमच्या कुणाचं मत वाया जाऊ नये. आपण सगळ्यांनी येणाऱ्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत घेत असताना सगळ्यांचं गोड तोंड कराल, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबाल, एवढं आव्हान करते आणि विनंती करते. धन्यवाद.
गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संगीता खोत या इथून निवडून आलेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी विकासाच्या जोरावर त्यांनी महापौरपद खेचून आणलेलं होतं आणि महापौरानंतर या ठिकाणचा विकास त्यांनी चांगल्या पद्धतीने केला. ते आता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्ते. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस सव्वीसची जी इलेक्शन आहे, या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी ही ताकदीनं उतरलेली आहे. या ठिकाणी अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तर उमेदवार भारतीय जनता पार्टीचे ताकदीचे महानगरपालिकेमध्ये उभारलेले आहेत. याच्या पाठीमागचं कारण आहे भारतीय जनता पार्टीला सर्व नागरिकांची जनतेची मागणी आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी पाहिजे आहेत आणि त्या अनुषंगानं उमेदवारांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात होती. आणि आज ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि जे इच्छुक होते त्यांनीसुद्धा सर्व या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. कारण भारतीय जनता पार्टीचं हे देशात सत्ता आहे, मोदी सरकार आहे, मा महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis सरकार आहे आणि यांनी महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, यांनी अतिशय उत्तम अशा योजना अगदी जन्मलेल्या बाळापासून ते वयोवृद्धापर्यंतच्या योजना आणलेल्या आहेत. त्यामध्ये खऱ्या अर्थानं महिलांच्या डोळ्यामध्ये रोज पाणी येत होतं चुलीवर स्वयंपाक करून, ते पाणी येणं ह्या भारतीय जनता पार्टीनं बंद केलेलं आहे. आज प्रत्येकाच्या घरामध्ये उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून शेगडी सिलेंडर मोफत गेलेला आहे. त्याचबरोबर स्वच्छालयाची योजना दिलेली आहे. दोन हजार चौदा नंतरचं चित्र संपूर्ण देशातलं बदललेलं आपल्याला दिसतंय. यामुळेच भारतीय जनता पार्टी आज आघाडीवर आहे. त्याचबरोबर आभा कार्ड असेल, त्याचबरोबर आज आधार कार्ड जे महत्त्वाचं आहे सगळ्यांच्यासाठी, हे सुद्धा भारतीय जनता पार्टीनंच आणलेलं आहे. ई श्रम योजना असेल, सर्वात महत्त्वाची योजना आहे, महाराष्ट्र शासनानं मोठ्या ताकदीनं राबवली कामगार योजना आणि ती काम बांधकाम कामगार योजना. बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून आपण बघितलं तर अगदी मुलांच्या शिक्षणापासून ते मुलांच्या लग्नापर्यंत, त्याचबरोबर त्या मुलींच्या डिलिव्हरीपर्यंतचा खर्च हे बांधकाम योजना कामगारातून हे मिळत असतोय. म्हणजे एकंदरीत योजना ज्या आणलेल्या आहेत त्या योजनेचा पुरापूर लाभ या संपूर्ण जनतेला झालेला आहे. त्यामुळेच जनता पूर्ण भारतीय जनता पार्टीवर खुश आहे. आणि या वार्ड नंबर सात मधील चारही जे उमेदवार आहेत, गणेश माळे असतील, दयानंद खोत असतील, बानुबी जमादार असतील, उज्ज्वलाताई कांबळे असतील, चारही उमेदवारांना पसंती दिलेली आहे आणि चारही उमेदवार चांगल्या मताने जास्तीत जास्त लीडनं निवडून येतील अशी सर्व जनतेची आणि माझी सुद्धा खात्री आहे.
इथले मिरजेचे विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांचा निधी इथं आलेला आहे का आणि जर आला असेल तर तो कसा पद्धतीने इथं विकास केलेला आहे?
सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी आलेला आहे. आता आमचा कालावधी दोन हजार तेवीसला संपला महानगरपालिकेचा आणि तदनंतर हा महानगरपालिकेच्या माध्यमातून निधी आपल्याला उपलब्ध झाला नाही. हा निधी संपूर्ण दोन हजार तेवीस नंतरचा आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. अनेक जे रस्ते आहेत ते भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. अनेक चांगल्या सुविधा भाऊंच्या माध्यमातून झालेल्या आहेत. आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून तर दोन हजार अठराला भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि त्यानंतर या भागामध्ये पाण्याची सुविधा असेल, ड्रेनेजची सुविधा असेल किंवा लाईटची सुविधा असेल आणि अनेक चांगले रस्ते आज आपण या ठिकाणी बघतो. जुना हरिपूर रोड हा या ठिकाणी लोकांना यामुळं आमच्या परिसराचं नंदनवन झालेलं आहे. समतानगरचा परिसर हा नंदनवन झालेला आहे. ड्रेनेजची योजना आम्ही या ठिकाणी समतानगरची कंप्लीट केलेली आहे, परंतु मिरज शहरामधला जो भाग आहे थोडासा अजून राहिलेला आहे, त्यामुळं त्यामुळं आपल्या इथले ड्रेनेजच्या लाईनी जोडलेल्या नाही आहेत. ते सुद्धा मिरज शहरातलं काम पूर्ण झाल्यानंतर या सुद्धा लाईनी जोडल्या जातील, त्यात कुठलीही शंका नाही.
काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी शफी मोहम्मद खान, निवृत्त रेल्वे अधिकारी, या विभागात राहतो. तसेच माझे मित्र मुसा जमादार होते, त्यांनी आमच्या रेल्वे संघटनेतून ब फार कार्य केलेलं आहे. रेल्वे सम पाणीपुरवठाचं जी योजना होती कृष्णा काठून इथं इथंपर्यंत आणून ती नळ योजनाची संपूर्ण कार्य करण्यात, तसेच आपले म माणिकनगरला रेल्वे ट्रॅक आहे जे वॉकिंगसाठी, ती सुविधा आपल्या सर्व नागरिकांना, निवृत्त नागरिकांना तसेच रेल्वेमध्ये काम करणाऱ्या नागरिकांनासुद्धा मिळते. तसेच हे रस्त्याचे वगैरे असे त्या ताईंनी सांगितले, ते सर्व या चिखल भाग होता, या भागामध्ये डांबरीकरण करून रस्ते सुविधा केली, गटार गटारीची योजना केली. तर आज आमचे मित्राचे मिसेस या ठिकाणी थांबले, तसेच आमचे एक रेल्वे निवृत्त कर्मचारी आहेत, त्यांची मिसेससुद्धा थांबलेली आहे उज्ज्वला कांबळे म्हणून. आम्ही सर्व रेल्वे कर्म कर्मचारी, निवृत्त कर्मचारी व रेल्वे कर्मचारी त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांना भरपूर मताने विजय कर करण्याचा आम्ही निर्धार घेतलेला आहे.
केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, महापालिकेत सत्ता आहे, याविषयी वाटतंय का? जर का आला तर विकास कसा होईल असं वाटतंय आपल्याला?
महापालिकेत सत्ता येणारच आहे, त्याबद्दल दुमत नाही आहे. केंद्रामध्ये तर सत्ता आहेच, महाराष्ट्र शासन सुद्धा आपलंच आहे. त्यामुळं केंद्राकडून असेल, महाराष्ट्र शासनाकडून असेल, भरघोस निधी ह्या महानगरपालिकेला मिळणार आहे. आपली महानगरपालिका आहे ही ड वर्गाची महानगरपालिका आहे. त्यामुळं आमचं जे व्हिजन आहे, शहरातील रस्ते रुंदीकरण करणे, शहरामध्ये जास्तीत जास्त पाण्याची सुविधा, नियमित पाणी नागरिकांना देणे, लाईटची व्यवस्था अजून ज्या ठिकाणी राहिलेली आहे ती पूर्णपणे करणे, ह्या संपूर्ण ज्या पायाभूत सुविधा आहेत, ज्या ठिकाणी ड्रेनेजच्या लाईनी नाही आहेत त्या ठिकाणी ड्रेनेजच्या लाईनी टाकणे, जे काम झालेलं आहे ते पूर्णत्वाकडे नेणे, अशा सगळ्या ज्या सुविधा आहेत ह्या आपण देणार आहे. काही चौकामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याची मागणी आहे, ती आपण पूर्ण करणार आहोत. बऱ्यापैकी या महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण कामं केलेली आहेत आणि अजूनही करणार आहोत.
मी दोन हजार अठरा साली पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेलो आहे. त्यापूर्वी या भागात आम्ही रात्री फिरताना किंवा गणपती उत्सव असू दे, मोहरम असू दे, या काळात फिरताना इथं रात्री अशी परिस्थिती होती की गाडीनं तर काय सायकलनं सुद्धा येता येत नव्हतं. एक पाय चिखलात काढायचा, एक पाय बूटसुद्धा आमचे आत चालत नव्हते, अशी परिस्थिती होती. परंतु आता ह्या ठिकाणी रस्ते झालेले आहेत, ड्रेनेजची व्यवस्था झालेली आहे, पाण्याची टाकी झालेली आहे. ह्या पाच वर्षात भरपूर काम झालेलं आहे आणि उर्वरित काम जे आहे ते ह्या पाच वर्षात आम्ही पूर्ण करणार आहोत. तर ह्या चारही उमेदवारांना सर्व नागरिकांनी भरघोस मतांनी निवडून आणण्याचा आम्ही ठाम घेतलेला आहे आणि आम्ही त्यांना असं आश्वासन देतो की चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून महापालिकेत आम्ही पाठवू, असे आम्ही सर्वांना ग्वाही देतो.
महिला नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
अ, नमस्कार. अ, आता खोत दादा असतील, गणेश माळी दादा असतील, आता नवीन चेहरे म्हटल्यावर उज्ज्वलाताई आहेत, बानुभाभी आहेत. अ, ह्या नवीन चेहऱ्यांना संधी दिल्या, अ, खरंच आम्ही आभार मानतो की नवीन चेहऱ्यांना अ, त्यांना संधी दिलेली आहे. आणि दुसरे जे आपले जे अ, मागच्या अ, इलेक्शनमध्ये जे निवडून आलेत त्यांचं काम बघता खरंच खूप छान आहे आणि आम्ही संतुष्ट आहे त्यांच्या कामाबद्दल. आणि आता नवीन चेहरे दिल्यात त्यासाठी त्यांनी नवीन कामं करणार तर आहेतच, त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे तशी आणि त्यांनी नवीन कामं तर करणारच आहेत. तसेच आमच्या संगीताताई आहेत, त्या नेहमी आमच्या पाठीशी असतात. तसेच गणेशदादा तर नेहमी बहिणीला जशी साथ द्यावी तशी गणेशदादासुद्धा. आणि लाडकी बहीण योजना, भाजपाने जी योजना आणल्यात, लाडकी बहीण योजना असू दे, कामगार योजना असू दे, हे महिलांना आमच्या लाडकी बहीणचं महत्त्व सांगते तुम्हाला. का तर नवऱ्याकडं शंभर रुपये मागायचं म्हटलं तर नवऱ्याला दहा वेळा विनंती करायला लागते, पण ह्या भाजप सरकारनं जे पंधराशे रुपये महिलांना दिलेलं आहे, किमान त्यांचा पंधराशे रुपयामध्ये तर किमान आठ दिवसाचा बाजार तर होतोच होतो. त्या आहे ना तर त्या संतुष्ट आहेतच. आता सध्या भाजपचं सरकार चालू आहे, महिलांना संरक्षण आहे. शेतीविषयक बघायला गेलं तर शेतीमध्ये जे शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं, शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाई दे दिली जाते, त्यासाठी शेतकरीही संतुष्ट आहे. आणि इथं आम्ही नागरिक खूप संतुष्ट आहे की आत्ताही भाजप सरकार येणार हे आम्ही शंभर टक्के ग्वाही देतो.
प्रभाग क्रमांक सहामध्ये आम्ही पाहिलं की तिथं जास्त करून मुस्लिम समाज आहे. तिथल्या महिलांनी आणि विद्यार्थिनींनी सुद्धा सांगितलं की लाडकी बहीण योजनामुळे आम्हाला कितपत फायदा झालेला आहे. कारण लाडकी बहीण योजना ज्यावेळी चालू केली त्यावेळी पैसे देत असताना ही मुस्लिम आहे, ही ख्रिश्चन आहे किंवा ही या जातीची आहे ते न बघता शासनाने त्यांना मदत केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं?
मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की इथं इथं जात, धर्म, पंथ काहीही बघितलेलं जात नाही आहे. इथं सर्व धर्मांसाठी ह्या योजना आलेल्या आहेत, कुणीही सांगेल. आणि ही जी लाडकी बहीण योजना आहे, ह्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते, अनेक महिला अशा आहेत की अनेक महिलांनी जे पैसे मिळत आहेत पंधराशे रुपये, मग त्यांचे चार महिन्याचे सहा महिन्याचे जे काही हप्ते आलेले आहेत, लाडक्या बहिणीची जी ओवाळणी आलेली आहे त्या ओवाळणीच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योग सुरू केलेले आहेत आणि आज त्या स्वतःच्या पायावरती उभारलेले आहेत. अशी अनेक उदाहरणं तुम्हाला बघायला मिळतील. आणि लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छिते की अशाच पद्धतीनं तुम्ही ज्या लाडक्या भावानी तुम्हाला देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी जी योजना दिलेली आहे त्या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहा, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं करा. शिक्षणासाठी तर योजना आणलेल्याच आहेत आपल्या फडणवीस सरकारांनी, तर तेही फायदा तुम्ही करून घेतला पाहिजे, तुमचा उद्योग व्यवसाय उभा केला पाहिजे. आणि युवकांच्यासाठी सुद्धा भरपूर उद्योग व्यवसाय आणलेले आहेत, कर्ज उपलब्ध करून दिलेला आहे, तर याचा फायदा पुरेपूर झाला पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो, ज्या ज्या योजना आलेल्या आहेत त्या आपल्या सर्व परिसरातील नागरिकांना सांगून त्या योजनेचे लाभार्थी आपण बनवले पाहिजेत. आम्ही बनवतोय, आपणही बनवा. धन्यवाद.
आणखीन काही नगर
जय भीम. आम्हाला अशी परिस्थिती होती समतानगरला, चिखलाची वाट बाई ग मी चालू किती, चिखलाची वाट बाई ग मी चालू किती, पाण्याची वाट बाई ग मी पाहू किती, पाण्याची वाट बघताना ताना रडावं किती, रड्याचं पाणी बायकोनी पाना फुटावं किती, अशी परिस्थिती होती. तर ह्या जनता पार्टीनं समतानगरला पाण्याची टाकी बनवून दिली, रस्ते चालायला नाही, रस्ते बनवून दिले. त्याशिवाय बुद्ध विहाराला त्याने अनेक प्रकारे मदत केलेली आहे. तर या जनता पार्टीचे आम्ही ऋणी आहे. तरी मेहरबानी करून हे आमचे जे चार उमेदवार आहे त्यांनाच आपण निवडून द्या, हीच माझी विनंती आहे.
दोन हजार पंचवीस सव्वीसची जी महानगरपालिकेची जी निवडणूक येऊन ठेपलेली आहे आपल्या सर्वांच्या समोर, याच्यासाठी भारतीय जनता पार्टी यांनी एक चार अधिकृत उमेदवार दिलेले आहेत. यामध्ये उज्ज्वला बुधाजी कांबळे आहेत, बानुबी मुसा जमादार आहेत, दयानंदजी खोत आहेत, तसे एक अनुभवी म्हणून गणेशजी माळी आहेत. भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून या वॉर्डामध्ये वीस कोटीच्या आसपासचा निधी या वॉर्डाच्या विकासाकामासाठी दिलेला आहे. ह्या वॉर्डामध्ये काम करत असताना ह्या नगरसेवकांनी महाराष्ट्र राज्याच्या ज्या काही योजना असतील, लाडकी बहीण असेल, कामगार योजना असतील, आभा कार्ड असतील व आरोग्यासंदर्भात आणखीन काही प्रश्न असतील, हे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जे निवडून दिलेले चार नगरसेवक होते त्यांच्या माध्यमातून ह्यांनी पुरेपूर घरोपर्यंत पोचवण्याचे, नागरिकांच्या सुखसुविधांचं लक्ष घालण्याचं काम हे केलेलं आहे. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना या भारत या भागाचा विकास हाच एक दृष्टिकोन ठेवून भाऊंनी यावेळेसही नव्या चेहऱ्यांचे सांगड तसेच अनुभवी चेहऱ्यांची सांगड घालून या भागामध्ये विकास करण्याकरता स्थानिक लोकांच्या सगळ्यांचा एकमत करून या भागातील नगरसेवकांना पुरेपूर निधी उपलब्ध करून देतील व येणाऱ्या महापालिकेमध्ये हे चारही नगरसेवक भरघोस मताने निवडून जातील हीच आश व्यक्त करतो.
हां, नमस्कार, मी श्रद्धा खोत. अ, वॉर्ड क्रमांक सातमधून अ, जी कामे झालेली आहेत, जे योजना वगैरे महिलांना लाभ मिळालेला आहे, त्यांचा प्रतिकृत आम्हाला अ, प्रतिउत्तर येत आहे की आम्हाला भाजपच हवा आहे, आम्ही कमळकडूनच आहे. हे प पाहून मला खूप आनंद होतो आहे आणि आम्ही निश्चितपणे सांगू शकतो आहे की नक्की भाजपच येणार.
आपण पाहिलं आहे की विकास म्हणजे काय असतो हा प्रभाग क्रमांक सात मध्ये घेऊन आपल्याला पाहायला मिळेल. जर काय पुन्हा आम्हाला संधी दिली तर याहीपेक्षा चांगला विकास आम्ही करून दाखवू, असं या नागरिकांचं आणि उमेदवारांचं मत आहे.
S B N Marathi रणसंग्राम निवडणुकीचा. काय आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाची अवस्था? मागील पंचवार्षिक निवडणुकीतील नगरसेवकांनी वॉर्डाचा खरंच विकास केलाय का? जनतेच्या पदरात काय पडलं? जनता त्या नगरसेवकांना पुन्हा स्वीकारणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? असे अनेक प्रश्न घेऊन S B N Marathi थेट आपल्या प्रभागात. नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि जनता एकाच व्यासपीठावर. महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.